नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार भाई जयंत पाटील आहेत. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बत्तीस रायगड लोकसभेच्या मतदारसंघाच्या निवडणुका या सात मे रोजी होणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ते आपल्यासोबत आहेत. भाई, दोन हजार चौदाला सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमधून युतीमधून लढले आणि हारले. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी तुमची सोबत घेतली, जिंकल्यानंतर तुम्हाला ते मिठी मारून रडले आणि आता ते सांगतात की मी मला शेतकरी कामगार पक्षाची काही मदत झाली नाही.
ते लोकांना माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे स्वतःला. आम्ही तेव्हा दिली होती काय तटकरे म्हणून दिलं नाही. एक महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी होती आणि महाविकास आघाडी स्थापनेमध्ये माझा पुढाकार होता, म्हणून मी तटकरेंसारखा एक बोलतो आणि कृती वेगळी करतो हे मी आयुष्यात केलं नाही. आणि म्हणून त्यावेळेला आम्ही तटकरेंना पाठिंबा दिला नाही, तर महाविकास पार्टी आमच्याकडे होती आणि माननीय पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, त्या राष्ट्रवादी आणि पवार साहेबांबरोबर होते म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता.
भाई, आता सध्या जर आपण एकंदरीत चित्र पाहिलं तर त्यांच्याकडे पाच आमदार आहेत मतदारसंघामध्ये, तुमच्याकडे एक आहे. अशी मानसिकता सुनील तटकरे यांची आहे, त्याच्यामुळे त्यांचं पारडं जड आहे असं ते त्यांच्या भाषणातून वारंवार सांगत आहेत. तर नक्की प्रत्यक्षात असा आहे का?
हे असं कधीच नव्हतं. आमदारांवर मतं नसतात, पक्षावर असतात. मतंही पक्षाची असतात, व्यक्तिगत कोणाची नसतात. आज जे त्यांच्यावर आमदार आहेत त्यांची नैतिकता किती राहील जनमानसात त्यांचा कानोसा घ्या. तुम्ही स्वतःला पत्रकार समजता तर इथल्या आमदाराची प्रतिष्ठा काय आहे, किंवा तिकडे जे खोकेवाले आहेत आणि जे गेलेले आहेत पक्षांतर करून, ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी पक्षाशी गद्दारी केलेली आहे ती गद्दारीला जनता वेगळ्या नजरेने बघते. हे लुटारू आहेत, बदमाश आहेत आणि अवसानघातकी आणि फसवणारे लोक आहेत अशी जनतेमध्ये प्रतिमा झाली आहे. ती प्रतिमा पुसण्यामध्ये यांना अजून दहा वर्ष लागतील, ती प्रतिमा कधीच त्याची पुसली जाणार नाही.
भाई, तुमची आणि शरद पवार साहेबांनी एक मोठी सभा मोरग्यामध्ये तेवीस तारखेला झाली. त्या सभेमध्ये त्यानंतर तटकरे यांची सुद्धा एक सभा झाली. त्या तटकरेमध्ये सुनील तटकरे यांनी बोलताना असं सांगितलं की स्वर्गीय मीनाक्षी पाटील या आणि माझ्यासोबत आल्या, त्यानंतर पप्पूशेठ माझ्या कृपेने जिल्हा परिषद सदस्य झाले. तर अशा पद्धतीच्या खालच्या लेवलची टीकासुद्धा सध्या तटकरे करायला लागलेली आहे. मी ह्या बाबतीत पंडित पाटलांशी बोललो, त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या व्यक्ती हयातच नाही आहे त्यांचं नावाने राजकारण करू नये, हे अजिबात योग्य नाही आहे.
मी काय म्हणतो, आम्ही कुठेही गेलो नाही. त्यांची एवढी ताकद असती तर त्यांच्या सीट झाल्या पंचवीस तीस आल्या असत्या. आज अलिबाग तालुक्यात राष्ट्रवादी आहे का? आणि होती का?
अलिबाग हे राष्ट्रवादी होती का? आणि आम्ही नाही, त्यांचा उमेदवार होताच ना, पप्पू शेठच्या विरुद्ध त्यांचा उमेदवार होता ना मधु पाटील, तरी लढली. आणि तो त्या त्यांचे त्यांनी ठरवायचं आहे. आमच्या सीट ज्या आहेत ते अलिबाग आहे, पनवेल आहे, कर्जतमध्ये सुद्धा आम्ही सीट आणल्या, त्यांच्या सीट कमी झालेल्या आहेत. आणि म्हणून ज्या ठिकाणी तर तेवढी ताकद असती जिल्हा परिषद त्यावेळेला गरज नसते आमच्याकडे येऊन पाया पडून अध्यक्षपद मागण्याची. आणि म्हणून तो विषय पण जुना लोक ओळखतात, जनता ओळखते, तमाम महाराष्ट्र ओळखतो की आमची भूमिका काय होती आणि आज पण काय. आज महाविकास आघाडीमध्येच आहोत ना आम्ही. इंडिया आघाडी झाली, त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्ष, राष्ट्रवादी आणि आणि तुमची काँग्रेस यांची मतं आहे. दुसरी काही समाजवादी पार्टीची मतं नाही आहेत, कम्युनिस्टांची मतं नाही. इथे मतं कोणाची आहेत, कार्यकर्ते कोणाचे आहेत, या तीन पक्षाचे आहेत. त्याच्या यांनी आमच्या सोडून द्या, यांनी काँग्रेस घालवली आणि काँग्रेस संपवण्याचं काम केलं आणि आपल्याकडे लोक घेतले, ते पण लोक त्यांच्याकडे राहिले नाही. आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद कशी घेतली, काय घेतली, किती प्रकारे केलं, परंतु अध्यक्षपद आम्ही त्यांना दिलं नाही, त्याचं काय? अध्यक्ष जे महत्वाचं पद आहे त्याच्यामध्ये धैर्यशील पाटील आमचा नाराज झाला की अध्यक्षपद देताना. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की या ठिकाणी तटकरे ज्या ज्या भूमिका घेऊन लढत आहेत त्यांना सात तारखेला कळेल काय मतदान होतं आणि काय नाही.
भाई, सगळ्यात महत्त्वाचा आणि हा महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या रायगड मतदारसंघामध्ये, तुम्ही पण मीडियाच्या माध्यमातून बोललात, गीते साहेब सुद्धा बोललेले आहेत की मुस्लिम समाज जो आहे हा तटकरेंना मतदान करणार नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मुलाखतीवरून भाषणातून ज्यावेळी बोललात त्यानंतर तटकरेंनी मला वाटते पहिल्यांदाच अल्पसंख्याक मेळावे वगैरे घेतले आणि त्यांच्या मनामध्ये ती एक भीती निर्माण झाली की मुस्लिम समाज मला खरोखर त्यावेळेला मदत करेल की नाही. तर खरोखर मुस्लिम समाज हा बत्तीस रायगडच्या निवडणुकीमधला सध्या महत्त्वाचा फॅक्टर राहणार आहे जिंकण्यासाठी, जे तुम्ही म्हणतात आमच्यासोबत आहे.
त्यांनी किती पैसे दिले, काय दिलं, तर मुस्लिम समाजाने निर्णय घेतला आहे ऑल इंडिया लेवलवर की जे मत मोदीला जाईल तिथे मतदान करायचं नाही. ते लोक मोदीला त्यांना अजिबात मतदान करायचं नाही. त्यांची भूमिका बरोबर आहे आणि आम्ही त्यांच्या राजकारणात यायला मागत नाही. रायगडमध्ये मुस्लिम समाज शेवटी कोणाबरोबर राहतो तुम्हाला पण माहिती आहे. मी फिरता पत्रकार लोक, तर आज मुस्लिम शंभर टक्के पंच्याण्णव टक्के आज गीतेत बरोबर आहे आणि इंडिया आघाडी बरोबर आहे.
भाई, त्यांनी पेनमध्ये जाहीर सभा घेतली सध्या फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तटकरे असे म्हणाले की जयंत पाटील यांचा आत्मा रायगड जिल्हा परिषदेमध्ये आहे.
मी कधी जिल्हा परिषदेमध्ये मला बघितलं का?
नाही.
मी जिल्हा परिषदेमध्ये आलो का? जिल्हा परिषदेमध्ये येणारे फायदे घेऊन वेगळे आहेत, माझा प्रश्न नाही. पण जिल्हा परिषद आमचा आत्मा आहे, ते बरोबर बोलले, का आत्मा आहे. विकासाची कामं जी आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे जे पैसे आज येत आहेत त्या पद्धतीचं काम मी जर जिल्हा परिषद मेंबर असतो आमदारापेक्षा तर याच्यापेक्षा जास्त काम केलं असतं आणि जास्त निधी लोकांपर्यंत नेला असता. आणि म्हणून त्यांचा आहे की नाही बघा, ते कासावीस होता, जसा मासा पाण्यापासून तडफडतो आणि बाहेर पडतो त्याप्रमाणे त्यांची परिस्थिती आहे. आणि म्हणून जिल्हा परिषद कोणाचा आत्मा आहे, कसे जिल्हा परिषद कोण कसं करतं ते सांगावं. आणि कुठल्याही पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेमध्ये मी कधीच ढवळाढवळ केली नाही, आमची असली तरी. मी एकदा ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी निश्चितपणे त्या संस्थेमधून जेवढा फायदा ज्या अधिकार असणाऱ्या संस्था आहेत त्यांच्यावर जितका फायदा गोरगरीब माणसाची होईल त्याची अंमलबजावणी आणि संस्थेच्या माध्यमातून विकास करण्याची माझी पद्धत आहे.
भाई, दोन जुलैला तटकरे आणि अजित पवार अचानक सध्याच्या विद्यमान सरकारमध्ये गेले. शरद पवार यांचा जो राष्ट्रवादी पक्ष होता त्याला फोडून गेले. नक्की तटकरे ह्या बीजेपीच्या सरकारमध्ये का सोबत गेले असावे?
ते त्यांना विचारा, मला नका विचारा.
भाईना मी शेवटचा प्रश्न विचारतो. भाई, सध्या तुम्ही बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये फिरताय, तर त्या अनुषंगाने जनतेचा प्रतिसाद इंडिया आघाडीला कशा पद्धतीने मिळत आहे? ज्या इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीने लोक जनतेला प्रतिसाद देत आहेत जनता त्यांना, तसे तुम्ही मेन महत्त्वाचे घटक पक्ष आहात शेतकरी कामगार पक्ष सध्या इंडिया आघाडीमध्ये, तर इंडिया आघाडीमध्ये बत्तीस रायगड मतदारसंघामध्ये तुमचं काय मत आहे की इंडिया आघाडी जिंकेल की नाही जिंकेल?
शंभर टक्के जिंकणार. गेल्या खेपेला पाच लाख चौऱ्याहत्तर हजार मतं इथे तटकरे नाव पडली, फक्त ते तीस हजार मतांनी निवडून आले. पंधरा हजार मतं इकडे तिकडे फिरली तर फिरू शकते. त्यावेळेला बीजेपीने त्यांना साथ केली. बीजेपीची ताकद रायगड जिल्ह्यात किती आहे तुम्हाला पण माहिती आहे. ते म्हणतात की आमदार धैर्यशील पाटील आमच्याकडे आले, रवी पाटील आले, पण मतदार काय आहे तिथेच आहे. आणि म्हणून मला नाही वाटलं की या ठिकाणी हा फरक पडेल म्हणून. आणि म्हणून गीते हे जे आहे यांना यांच्यावर कुठलाही डाग नाही. त्यांनी आमदार म्हणून खासदार म्हणून भरपूर काम केलेलं आहे. गेल्या खेपेला आमच्यामुळे केंद्राच्या जो निधी आणण्यामध्ये त्यांचा नंबर एक खासदार म्हणून आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज तरी गीतेचं पारडं मोठं पुढे वरती आहे. प्रभावीपणे ते या मतदारसंघात आत्मविश्वासपूर्वक फिरताना मला दिसतात. अनेक सभासद आम्ही दोन्ही लोक बरोबर असतो. आणि म्हणून या ठिकाणी कशा प्रकारे काम व्हायला पाहिजे त्याची पाणी पाणी करत असताना मला दिसतं लोक मनापासून खालचे कार्यकर्ते काम करतात आणि या जिल्ह्यामध्ये मोदीच्या विरोधात राड आहे, पण तटकरेच्या विरोधात त्याच्यापेक्षा डबल राड आहे.
तर मित्रांनो, अं, भाई जयंत पाटील आपल्यासोबत होते. चार जूनला इथेच जिंकतील असा आत्मविश्वास बाळगला. इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.